नमस्कार, आपण या ठिकाणी बघत आहोत कृषी विभाग अंतर्गत mahadbt पोर्टलवरती दिनांक 14 ऑगस्ट 2024पर्यंत बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपची मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर त्याचं पत्र आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. तर आपण या ठिकाणी बघतोय की अशा प्रकारे पत्र आहे. कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया आधारित पीक पद्धतीत चालना देण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनात वाढ करण्यासाठी आपण दिनांक 14 ऑगस्टपर्यंत mahadbt पोर्टलवरती online करू शकतो. जास्तीत जास्त शेतकरी यांनी या योजनेचा फायदा घ्यावा यासाठी आपल्याला कृषी विभागाचं पत्र आणि अर्ज करण्याबाबतची कार्यवाही कशी करायची तर या ठिकाणी आपण सविस्तर मार्गदर्शन या ठिकाणी करत आहोत. अर्ज करण्यासाठी वेबसाईट आहेत http://mahadbt.maharashtra.gov.in यावरती आपल्याला जायचं आहे. यानंतर लाभार्थी शेतकरी युजर ID password टाकायचा आहे. त्यानंतर अर्ज करा या बाबीवरती क्लिक करायचं आहे. यानंतर कृषी यांत्रिकीकरण बाबींवरती क्लिक करायचं आहे. मुख्य घटक या बाबीवर आपल्याला क्लिक करून तपशीलवार माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे आणि तपशीलवरती क्लिक करून मनुष्य चलित अवजारे घटक निवडायचे आहेत. यानंतर यंत्र, अवजारे व उपकरणे, पीक संरक्षण अवजारे याची निवड आपल्याला online करताना करायची आहे. आणि यानंतर बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप कापूस किंवा सोयाबीन बाबसाठी या ठिकाणी निवडायचं आहे आणि आपल्याला आपला अर्ज दिनांक 14 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी सेव्ह करायचा आहे. तर याबाबतचं पत्र आपण बघितलेलं आहे. आपण सविस्तर पत्र या ठिकाणी वाचू शकतो की कृषी विभागाने या ठिकाणी पत्र दिलेलं आहे आणि हे पत्र आपल्यासमोर आहे. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत पण आपल्याला या ठिकाणी सांगितली गेलेली आहे. तर कृपया जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी आपल्याला विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.